सर्व दर्शकांना महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती व रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण जे दृश्य पाहत आहोत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांची संयुक्त गुरुशिष्याची जयंती साजरी करण्याची तयारी आपण पाहत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात माता रमाई स्तंभ, संविधान उद्देशिका या गोष्टी या चौकात शोभून दिसतातच, परंतु याच चौकात फुले शाहू आंबेडकर उद्यान, रेल्वे आरक्षण घर परिसर या ठिकाणी सर्व दर्शकासाठी व बौद्ध अनुयायाकरिता अभिमानाची बाब म्हणजे या ठिकाणी भव्य दिव्य अशी तथागताची भूमिस्पर्श मूर्तीसह बौद्ध गुफा देखावा विनोद माने, शशी माने यांच्या संकल्पनेतून उभारण्यात येत आहे. हा भव्य देखावा सर्व अनुयायींनी याची देही याची डोळा पाहावा व आपल्या डोळ्यात साठवून ठेवावा असा हा देखावा आहे. या उभारणीसाठी कृती समिती, उद्यान कृती समितीसह कारागीर व कार्यकर्ते अहोरात्र झटत आहेत. तरी आपण हा देखावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिवशी सर्वांनी पाहून घ्यावा अशी आपणास विनंती आहे. तसेच जे कार्यकर्त्यांचे कारागीर आणि कृती समितीचे कौतुक करण्याची आपण संधी सोडू नये ही आपणा सर्व दर्शकांना तसेच बौद्ध अनुयायी, भीम अनुयायी यांना आग्रहाची विनंती आहे की आपण हा देखावा न पाहता कोणीही जाऊ नये आणि पाहण्याची संधी दवडू नये.
फक्त साहेब म्हणजे काय लिहिलं नाही सर, म्हणलं ती अचानक गडबड झालं, म्हणलं लगेच ते.
सोन्याच्या कलरचा बाय, आपल्या इथल्या वाणीच आहे का नाही?
एकदा
हे बी.
ते दोन्ही इथं घेऊन जाऊ.
काम तुम्हाला बोर्ड बी काढायचं आहे, बोर्ड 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 निघून ठेवायचं.
भाऊ, फारम बी आणायला कोणाला पाठव? विशालला फुगे बी आण म्हणून. आणले तरी एवढं मोठे.
पप्पा.
हां.
ऐक ना, संध्याकाळपर्यंत ते सुकून जाते. एक हळदीचं पाकिट आणून.
मी लाईट करून देतो.
सकाळी करावं लागेल.
बघा बाबा, तुमच्या.
काढून तेवढा बोर्ड तिथून द्यायच्या.
बोर्डचं कशाला पाणी?
चालू करू पाण्यानं. बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. तीच मग काय चालू आहे?
मी विनोद दिगंबर माने, या मूर्तीचा शिल्पकार आणि ही माझी सगळी टीम. आम्ही जवळपास 3 दिवसापासून हा पूर्ण सेट तयार करण्याचा प्रयत्न केला आहे आणि एक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही आपल्या DHARASHIV शहरामध्ये करण्याचं नियोजन केलेलं आहे. ही मूर्ती बनवली ती आणि फक्त नॅचरल जे काही साहित्य आहे त्या साहित्याच्या माध्यमातून बनवली. नारळाचं केसर आणि प्लॅस्टर ऑफ पॅरिस. साधारणतः 3 दिवस झाले. आणि ही मूर्ती जी आहे भूमिस्पर्श मुद्रेमधली आहे, भारतीय बनावटीची.
आणि मग ही नेमकं तुम्हाला कशी कल्पना सुचली की बाबा हे आता आपण करावं म्हणून?
या संदर्भात माझे वडील बंधू शशिकांत माने सांगतील.
आम्हाला असं सांगण्यात आलं की आपल्या उस्मानाबादमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त पुतळ्याच्या शेजारी काहीतरी नवीन उपक्रम करावा. मग आम्हाला कल्पना सुचली की इतर म्हणजे डॉल्बी वगैरे याच्या नादी न लागता लोकांनी इकडं आकर्षित व्हावं आणि लहान मुलं, महिला यांनी सर्वांनी या गोष्टीचा फायदा घ्यावा म्हणून हा संकल्प केला.